या पोहे खायला. बघा, चाय बनवते दीदीनं अद्रकचा. टावेलचा उपयोग आंघोळ पुसायला असतो, चाय होताय नसतो. बघा, कामं बिमं झाली, नाश्ता वगैरे केला, भात बी झालाय. आता कालवणाला काय करावं, कोडं पडले. ह्यांना विचारते तर ह्या सांगा ना काय करायचंय.
अगं बाई, काय बी.
आणि आज बी शाळेत गेला नाही ते.
मी नाही, दीदी.
काय दिवसाने शाळा ओळखायची बी नाही की या पुरी शाळेत आहेत म्हणून.
की शाळेत.
कंटाळा आलाय बस. काम असली की बरं वाटतं, नाही तर झोप येते मग मला. <clears throat> घसा बी माझा जाम झालाय, खरखर खव खव व्हायला लागलाय, माहिती का? तर चला, आता काहीतरी बनवूया. कालवणाला बनवते, नाही या लोकांना कढी बनवते, आयडिया करते. माझं आता भूकच नाही, पोहे खाल्ले मी आत्ताच. वाटलं व्हिडिओ शूट होतो या म्हणून बडबड बडबड करते, तर बघितलं तर व्हिडिओ शूट झाला नाही. तर आमचा विषय चाललेला केसांवर. आता काळा कलर करायचा आहे ना, त्यामुळं हा कलर मग नसणार, ब्लॅक कलर असणार. ब्लॅक ब्युटी देखो हमारी. मी बी ब्लॅकच आहे, मी कुठं वाईट आहे? ही वाईट आहे, ती बापागत आहे वाईट. पप्पाचा काळा दिसायला लागलाय काम उन्हात करून करून. मीच काळी आहे आणि माझी चिव काळी आहे घरात, आहे ना ग चिवे?
नाही, मी बाहेर गेला मेकअप करते.
तवाच गोरी दिसते, फाउंडेशन भरून भरून लावते. मी नाही कधी फाउंडेशन लावत, क्रीम बी नाही लावत मी कधी.
घरात कोण बघणार आहे?
फक्त आता संतूर साबण वापरत, संतूर.
संतूर साबण.
हा, संतूर ना खरंच गोरं गोरं होतंय.
नाही म्हणलं मी एवढं दिवस तुम्हाला नाही.
पण मी ऑलरेडी थोडीशी गोरी आहे ना, लई नाही गोरी ना. आम्ही आप्पा मया वेगळा दिसतो. तर बघा, आता आम्ही दोघे चाललो बाहेर. मी बघा कपडे कसले घातले, टी शर्ट जेवण आनंद त्याला. तर बघा, दीदीने चाय बनवलाय दुधाचा, त्यात मसाला चाय बनवला जरा गळ्यासाठी, सर्दीसाठी. तर भाजीला करडी आणली, मटकी शिजती. हा चिवडी आमची दिवा लावती इथं का.
नाही.
तर बघा, आता जेवण बनवायला घेते, कापून झाले. तू अभ्यास कर की. तुला काय आलं, झोप आली काय? सकाळी तर उठली लय लवकर. तर आता चला, स्वयंपाक करून घेते. आता जेवण झालं आहे, गरम गरम भाकरी वगैरे भाजी.
तुम्हाला भेटली का?
तर या सर्वांनी खायला भूक लागली आहे, नाश्ता नव्हता केलेला. ह्या दोघींना बिस्किट खाल्ले आहेत आमचे. तर बघा आता जेवण बिवण झालं आमचं, तर आता झोपायला लागले. दोघ्याच खाली आहे माझ्यापाशी. तर सर्वांना गुड नाईट.